परभणी जिल्ह्यात सर्वदूर भागात पावसानं हजेरी लावली आहे. यामुळे खरीप पिकांना दिलासा मिळालाय. पावसाळा सुरू होऊन एक महिना पूर्ण व्हायला आलाय, तरी देखील काही भागात समाधानकारक पाऊस झाला नाहीये. आता हळूहळू पावसाचा जोर वाढत आहे. परभणी जिल्ह्यात चांगला पाऊस झालाय. सेलू तालुक्यात 2 तास पाऊस पडला तर यामुळे तालुक्यातील रायपूर गावाजवळून वाहणाऱ्या ओढ्याला पूर आलाय. तर जिंतूर शहरामध्ये पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं शहरात सर्वत्र नाल्याचं पाणी रस्त्यावरती आल्याचं चित्र पाहायला मिळालं. परभणी शहर व परिसरामध्ये देखील रिमझिम स्वरूपाचा पाऊस पडला. पूर्णा, गंगाखेड, पालम, पाथरी, सोनपेठ या तालुक्यात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस झालाय. या पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. असं असलं तरी शेतकरी मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.